नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर अवकाळी सोळा क्विंटल किमान दर चार हजार रुपये, कमाल दर चार हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण चार हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर अवकाळी एकशे साठ क्विंटल किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर चार हजार चारशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे अकरा रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर अवकाळी आहे दहा क्विंटल किमान दर तीन हजार सातशे चाळीस रुपये, कमाल दर तीन हजार सातशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे चाळीस रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम अवकाळी नऊशे क्विंटल किमान दर तीन हजार नऊशे साठ रुपये, कमाल दर चार हजार तीनशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती मानोरा अवकाळी पंचवीस क्विंटल किमान दर तीन हजार पाचशे रुपये, कमाल दर चार हजार एकशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर.